चंदगडला भयमुक्त, विकासाभिमुख करण्यासाठी राजर्षी शाहू आघाडीला मतदानाचे आवाहन. वाघ समजणाऱ्यांकडे नखंच नाहीत, दडपणाला बळी पडू नका, राजेश पाटील. भाईगिरी संपवून सुजलाम सुफलाम चंदगड घडवण्याचा संकल्प.
चंदगड तालुका भयमुक्त, स्वतंत्र आणि विकासाभिमुख व्हावा यासाठी आगामी निवडणुकीत राजर्षी शाहू आघाडीला मताधिक्य देऊन विजय मिळवून द्या, असे आवाहन माजी आमदार राजेश पाटील यांनी केले. चंदगड शहरातील प्रचार सभेत ते जनतेशी संवाद साधत होते. समाजात निर्माण झालेल्या दडपशाहीच्या वातावरणाचा उल्लेख करताना त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आपण कोणाच्या तरी दडपणाखाली जगायला नको. जो स्वतःला वाघ समजतो त्याच्याकडे नखच नाहीत. अशा वाघाला घाबरण्याचे काहीच कारण नाही. जनतेला आत्मविश्वासाने मतदान करून भयमुक्त चंदगड घडवण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी त्यांनी चंदगड तालुक्यात गेल्या काही काळात पसरण्यात आलेल्या भाईगिरीच्या वातावरणावरही टीका केली. हे वातावरण मोडून काढत शासन प्रशासन सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून देण्याचे सामर्थ्य फक्त राजर्षी शाहू आघाडीकडे असून सर्व नगरसेवक उमेदवारांना विजय मिळवून द्यावे, असे त्यांनी आवाहन केले. आमचे उद्दिष्ट स्पष्ट आहे, चंदगडला सुजलाम सुफलाम, प्रगत आणि सुसंस्कृत तालुका बनवणे, असेही पाटील यांनी सांगितले. या प्रचार सभेला शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या नंदाताई बाभुळकर, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते गोपाळराव पाटील, तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई, प्रवीण वाटंगी, राजेंद्र परीट तसेच नगराध्यक्ष पदाचे दावेदार दयानंद काणेकर उपस्थित होते. मोठ्या संख्येने आलेल्या ग्रामस्थ आणि समर्थकांच्या उपस्थितीत सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.